नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं KD Chaudhari डाळिंब यार्ड पुणे व इंदापूर या यूट्यूब चॅनलवरती KD Chaudhari डाळिंब कोर्ट यार्ड इंदापूर या ठिकाणाहून पुन्हा एकदा नवीन ऊर्जा घेऊन, नवीन जोश घेऊन, नवीन स्फूर्ती घेऊन या ठिकाणी आम्ही सर्वच जण पुन्हा एकदा इंदापूर असेल, इंदापूरच्या नजदीकच्या सर्वच जवळच्या शेतकरी बांधवांसाठी आम्ही सेवेसाठी या ठिकाणी पुन्हा एकदा कटिबद्ध आहोत. गेल्या मागच्या वर्षामध्ये मधला या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करू इच्छितो की गेल्या मागील 2022-23च्या जे कृषी महोत्सव झालं त्याच्यामध्ये KD Chaudhari डाळिंब कोर्ट यार्ड इंदापूर या ठिकाणी आपल्याला यांना KD Chaudhari डाळिंब कोर्ट यार्ड इंदापूर या शाखेला सर्वात जास्तीत जास्त पारदर्शक पद्धतीने उत्कृष्ट आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त कॅरेटचा एक चांगला योग्य भावात विक्री करून दिल्याबद्दल आपल्याला मार्केट कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला एक सन्मान चिन्ह आणि त्यांचं आपल्याला या ठिकाणी त्यांनी गौरव आपला केलेला आहे. या सगळ्याला जबाबदार आपल्या सर्वांचा आम्हावर ठेवलेला विश्वास, आमची सर्व टीम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजी माजी सर्व अधिकारी वर्ग असेल, या सर्वांचाच या ठिकाणी एक मोलाचा वाटा आहे. आणि तीच साथ घेऊन, तीच ऊर्जा घेऊन आम्ही पुन्हा एकदा नव्या दमानं त्या नवीन पर्वाला एक चांगल्या पद्धतीने कसा पारदर्शक पद्धतीने न्याय या ठिकाणी देऊन सर्व शेतकऱ्यांना चांगली सेवा देऊन त्यांना त्यांचं समाधान जिंकून त्यांचं समाधानात्मक त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य आणण्याची जबाबदारी आमची खरं तर नक्कीच आम्ही आहे आणि त्या दृष्टिकोनात आम्ही वाटचाल करतोय. आज आमचा पहिला दिवस होता. चांगल्या पद्धतीने उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडला. साधारणतः 200-250 कॅरेट आवक या ठिकाणी होती आणि बऱ्यापैकी चांगला माल सर्व शेतकरी बांधव जे आहेत ते सगळे बऱ्यापैकी सगळी जुनीच मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि साधारणतः हायेस्ट आपण जर पाहिला तर साधारणतः 120-150 पर्यंत आपल्याला रेंज पाहायला मिळाली आजची. आणि जे खालचं डॅमेज होतं ते साधारणतः 4 रुपयापासून ते 15, 18, 20 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर गोटी ज्या रेंज आहे ती साधारणतः 35, 30, 35 पासून 40, 45, 50 रुपयापर्यंत, 55 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळाली. चांगल्या मोठ्या मालाची असेल तर ती 80, 85 पासून टॉपच्या मालापर्यंत एक चांगलं 120 रुपयापर्यंत बऱ्यापैकी चांगला माल या ठिकाणी शेतकऱ्यांनी सर्वच प्रकारचा माल या ठिकाणी सर्व प्रतीचा माल या ठिकाणी आणलेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्याच्यामध्ये समाधानकारकता या ठिकाणी आज आपल्याला या चेहऱ्यांवरती शेतकऱ्यांच्या दिसत असताना त्यांचे अनुभव या ठिकाणी आपण आज मुलाखतद्वारे या ठिकाणी आपल्यासमोर सादर करणार आहोत, मांडणार आहोत. तर प्रथमतः मी तुमची मुलाखत घेऊ इच्छितो. तर साधारणतः तुम्ही थोडंसं असं या, कारण की शेतकऱ्यांना आपण दिसेल याच्यामध्ये.
तर कसं वाटते तुम्हाला आता KD Chaudhari डाळिंब कोर्टयार्ड इंदापूर ही नव्या ताकदीनं उभं राहिले आणि आज तुम्ही आज पहिल्यांदाच पहिला दिवस आहे आणि कसा अनुभव आहे तुमचा नेमका?
पहिल्या दिवसाचा पहिलाच आनंद व्यक्त करतो. आम्ही तुमची वाट पाहत होतो की कधी मार्केट चालू होते आणि त्याबद्दल आमची सुखसोयी, मिळणारे दर ही शेतकऱ्याच्या फायद्याचे आहे, म्हणून आम्ही तुमची जरूर वाट पाहत होतो.
धन्यवाद.
तो पहिला दिवस आम्हाला आज मोलाचा ठरला.
जसं तुम्ही वाट पाहताय तसं आम्ही शेवटच्या मागच्या मागच्या वर्षापासून ज्यावेळेस आपलं एक जसा सीझन संपत गेला, मागच्या काही भौगोलिक परिस्थिती अडचणी वगैरे, मागचाही सीझन खूप जोमदार झाला, शेतकऱ्यांच्या बाजूने चांगला म्हणजे सगळ्याच शेतकऱ्यांना फायदा झाला, कारण बंपर काही शेतकऱ्यांना फायदा झाला, कारण की तसं वातावरण मागच्या वर्षीसुद्धा रेटच्या बाबतीमध्ये डाळिंबाच्या ह्याच्यामध्ये होतं आणि ह्या वर्षीसुद्धा जरी थोडंसं तुम्ही सांगताय की किंवा आम्ही बघतोय की बागा वाढतायत हे करतायत, परंतु तरी जी पुढून जी मागणी आहे त्या दृष्टिकोनात तेवढा अजून माल किंवा पिकला गेलेला आहे असं एक वाटतंय. तरी यावर्षी सुद्धा एक चांगल्याच पद्धतीने अजून चांगला भाव मागच्या वर्षीच्या तुलनेने चांगला मिळेल या ठिकाणी असे आमचा अनुभव, एक शेतकऱ्यांचा अनुभव या ठिकाणी आम्हाला व्यापाऱ्यांकडनं ऐकायला भेटतो. सर्व एकदम सर्वे आहे. तर आजचा तुमचा अनुभव होता, किती किती कॅरेट आणले होते तुम्ही, काय वाटलं निलाव पाहिला?
मी आज सोलापूरला गाडी पाठवली काल, त्याचं दुःख पहिलं व्यक्त करतो की मला आज ती काल मला जर माहीत पडलं असतं ती गाडी मी पाठवली नसती आणि इथंच आणली असती, त्यात माझा लॉस होणार आहे हे मला माहिती आहे.
हां, अच्छा,
परंतु आज जी डॅमेज कॅरेट आणलं होतं ती कॅरेट कुणी 100 रुपयाला खात नाही, आज माझं 300-350 रुपयाला किलो गेलं आहे. मी कॅल्क्युलेशन करून घेतलं, याचा आनंद आहे मला.
बरोबर.
आज खराब माल आपण फेकून देणाऱ्या मालाला जर 300-350 रुपये दर मिळत असेल, शेतकऱ्याला अपेक्षा फार असतात, पण त्या अपेक्षा कशा करायच्या असतात ही बी शेतकऱ्यांनी जाण ठेवली पाहिजे. आपल्या सडलेल्या माला जर 300-350 रुपये कॅरेटचा दर मिळत असेल तर हे आनंद व्यक्त करण्याचा दिवस आहे. आणि चांगला हायफाय रेट 120 निघाला आहे आपल्या मार्केटला आणि त्याची रेंज नुसती वरली टॉपची नाही, 4 ते 5 नमुन्याची रेंज ही एक नंबर. आज गोळी मालाला 60 आणि 65 रुपये आपल्या मार्केटला जर रेंज निघत असेल, त्या गोळी मालाचा रेंज कुठं मी पाहिलेलं नाही, आज पहिला दिवस बघतो.
साधारण तुम्ही ह्या वर्षीच या ठिकाणी आलेला आहात का मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही आलेला होता?
मी जुना शेतकरी तुमच्याकडला आहे, मी एक कॅरेट माल दुसऱ्याला देत नाही.
बरोबर आहे. मग तुम्ही मला काय विचारायचं आहे की मग तुम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही माहिती का घेतली नाही की आता आम्ही
साहेब काय झालं, हा मोबाईल आहे, मोबाईल माझ्याकडे.
तुम्ही नव्या पिढीला पण ह्याच्यामध्ये थोडंसं आणून त्यांच्याकडनं थोडंसं मार्केटमधले जी काय सोशल मीडियावरती जी काय आपण शेतकऱ्यांसाठी सर्व माहिती देत असतो यासाठीच देतोय. ह्यासाठी हा अट्टाहास आहे की शेतकऱ्याच्या मालाचं नुकसान होऊ नये, त्याची फसवणूक होऊ नये, त्याच्या मालाला योग्य तो भाव जास्तीत जास्त चांगला कसा देता येईल ह्या परिस्थितीमध्ये आपण या दृष्टिकोनातून हे सांगणं आहे माझं सर्व शेतकऱ्यांना की आपण हे चॅनलला सबस्क्रिप्शन व्हा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून ते रोजचे नवनवीन इंदापूरचे असतील, नाशिक पण आज ओपनिंग होते, नाशिकचे असतील, पुण्याचे असतील, सर्व घडामोडी त्याच्यामध्ये त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न ह्यासाठीच आहे की कुणाचं लाख रुपये, कुणाचं 2 लाख रुपये, कुणाचं ह्याच्यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान होते आणि ह्या माहिती जर पोचली त्याच्यामध्ये त्यांना फायदा पण त्याच पटीत होतोय. हे मला सांगायचं आहे त्या माध्यमातून तुम्ही इथून पुढं की दुसऱ्या इतरांनाही सांगा आणि तुम्ही पण त्याच्यामध्ये माहिती घेत जा की. आणि तानाजी शेठ जे आहेत बापू, ते अनुभव शेअर करत असताना कधी मार्केट वरती जाईल, कधी थांबलं पाहिजे, कधी काढलं पाहिजे, कोणत्या परिस्थितीत काय डिसिजन घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी, हे पण मार्गदर्शन त्याच्यामध्ये आहे.
थोडं गायडन्स करायचं.
हा गायडन्स म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण ही थोडासा अभ्यास घेऊनच थोडासा निर्णय करावा, कारण की आपण तिथं रक्ताचं पाणी करून त्या काळ्याची सेवा करत असताना अतिशय कष्टमय त्याच्यामध्ये आपण सगळा त्याग करून तिथं ती करत असतो आणि त्या मालाला मार्केटमधून येत असताना त्याचा योग्य न्याय हा कुठं भेटतोय असं तुम्हाला बरोबर आहे.
इथं मिळतोय, इथं मिळतोय.
मग तुम्ही त्याचा थोडासा अभ्यास करावा असं मला वाटतं. एकंदरीत म्हणजे तुम्ही समाधानी आहात एकंदरीत?
मी अतिउत्तम समाधानी. मार्केट पहिल्या दिवशी चालू झाल्यामुळे समाधानी. माझा माल अजून येणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 6 जुलै 2024, वार शनिवार, KD Chaudhari डाळिंब कोर्ट यार्ड इंदापूरमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आज पुण्याकडे सुट्टी असताना मी फक्त आप्पा आणि आम्ही राऊंड मारायला फक्त इंदापूर मार्केटला आलेलो आहोत. आज आम्ही पाहिलं की शेतकरी अक्षरशः वाट पाहत आहेत की जेणेकरून इंदापूरचं डाळिंब कोर्ट यार्ड कधी चालू होतं आहे की शेतकऱ्यांच्या मनातल्या भावना शेतकरी अगदी व्यक्त करत आहेत. अगदी मनातल्या भावना व्यक्त करत असताना त्यांनी एक तळमळून सांगितलं की सोलापूरला मी एक गाडी पाठवली आणि इथं एक पाठवली आणि इथं फक्त बदला झाला, चांगला सोलापूरला गेला, पण तिथं त्या मालामध्ये नुकसान होणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी मुलांनी बसले, मला वाटतं पठाण, सॉरी मोहम्मद पठाण, काय नाव मोहम्मद ना, मोहम्मद पठाण. मी नुसतं नाव तरी लक्षात आलं माझ्या, मी नुसतं चेहऱ्यावर सांगितलेलं आहे. म्हणजे अगदी 2013 पासून माझ्याकडे ते जॉईंट शेतकरी आहेत, तुम्ही सुद्धा आणि हे सुद्धा. म्हणजे चेहरे हे अक्षरशः जुने आहेत. आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहिला तर त्यांचा चेहरा दाखवा आवर्जून, त्यांचा इकडे चेहरा जरी पाहिला तर त्यांना एक आनंद या ठिकाणी जाणवलेला आहे. आज आपण मला वाटतं 11 वर्ष झालं या फर्मला आपल्या जॉईंट आहात. मी फक्त मग असे आलो तर त्यांनी लगेच चेहऱ्याचा आनंद पाहिला की याला आप्पा योगेश हे सगळे आलेले दिसतात. एक कुठंतरी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला एक योग्य तो न्याय देण्याची पिढी या ठिकाणी काम करते गेली 47 वर्षापासून. आता 50 वर्षाकडे आमची वाटचाल चाललेली आहे.
मी आपल्याला सांगू इच्छितो की आत्ता सध्या जे आवक आहे ते आवक या नक्कीच वाढणार आहे आणि रेटसुद्धा साधारणतः एक 10 दिवसात रेट तुम्हाला वाढलेले दिसतील, रेटसुद्धा चांगले वाढलेले दिसतील.
ए, बस
आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी
अरे तुम्ही काय बोलताय मला कळू दे.
माल कधीच जागेवर देत नाही. मला वाटतं इंदापूर मार्केट ज्यावेळेस चालू झालं त्यावेळेस तुम्ही मला वाटतं माल कधी जागेवर द्यायचा प्रयत्न कधी केला पण नाही.
कधीच नाही.
म्हणजे या तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव मोहम्मद रमजान पठाण.
मोहम्मद रमजान पठाण. म्हणजे मी माझ्या नुसतं चेहरा पाहिला की नुसतं नाव आठवलं मला. तुम्ही किती वर्षापासून आमच्याकडे जॉईन आहात इथं?
ओपनिंग झाल्यापासून इथे.
ओपनिंग म्हणजे साधारणतः 2013ला ज्यावेळेस ओपनिंग झालंय तेव्हापासून हे जॉईंट आहेत. आणि इथं आम्ही विक्री करणारा कोणी जरी असला तर आमच्या पेटीला ते माल देतात. आणि तुम्ही इथं या ठिकाणी आल्यानंतर समाधानी आहात का?
समाधानी आहे.
बरं, आता माल तोडायला आज चालू केलं का अजून चालू करायचं परत?
चालू करायचं.
मला हात तोडणीसाठी चालू करायचं आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा रेट वाढणार आहेत, रेट घटणार नाही आता अजिबात. आंबा एक 4-8 दिवसात आंबा पूर्ण तुम्हाला कमी झाला दिसेल आणि डाळिंबाची डिमांड ही चांगली वाढलेली दिसेल. आज जी गोळी गेली 60-65 रुपये, कशी गोळी गेली?
65 रुपये.
65 रुपये गोळी गेली. वरती काय गेला?
वरती 120.
120 रुपये गेला वरती. नीट लक्षात घ्या, म्हणजे 60-65 रुपये गोळी आज इंदापूर सारख्या ठिकाणी सुद्धा माल विक्री होतोय आणि वरती 120 रुपये. असं इतर ठिकाणी जर तुम्ही गेले तर हा रेट तुम्हाला पाहायला मिळणार नाही. इथं आल्यानंतर तुम्हाला सगळ्या रात्रीत माल खाली करणे, पलटी मारणे, सकाळी लिलावाच्या अगोदर काटा करणे, ह्या सगळ्या पद्धती या ठिकाणी आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांच्या चेहऱ्यावरती अगदी हसताय, म्हणजे तुम्ही समाधान व्यक्त करताय. म्हणजे हे जे चेहरे आहेत सगळे जुने चेहरे आहेत आपले. तुम्ही इथं आल्यापासून तुम्हाला इथं शेतकऱ्यांच्या नाराजी कधी दिसली का? इथं मागं कधी कधी दिसणार नाही.
कधीच नाही.
आज या ठिकाणी दादा फक्त आलेले, दादाचा चेहरा दाखव, शेतकऱ्यांच्या बसला दादा जरा का दाखवा आम्हाला एक आमच्या पण जे डोक्यावरती जी ताण आहे दादा
कशाला दाखवतो दाढी अरे चेहरा आता झालं मी झलक मारून ऑफिसमधून नको सांगू मला, मी सगळ्यांची ओळख काढली.
कसं असतंय दादांची या ठिकाणी नुसतं बसले तरी आम्हाला थोडं थोडीशी दडपण आमच्यावरती असतं, कारण का ज्यांनी आम्हाला इथं पोहायला शिकवलं त्यामुळे जे गुरु आहेत
पठाण साहेब कुठले गावातले?
वर कुठे खुर्द निमगाव केतकी शेजारी.
वरकुटे गुरुचे जे शेतकरी आहेत निमगाव केतकीचे, तर मी नक्कीच त्यांचं समाधान व्यक्त करतो.
ते आमच्या भावाचा एक जोडीदार होता ना, खेडला पोरगी दिलेली, त्याचं काय नाव, रस्त्याच्या कडेला मुसलमान आहे.
हरकत नाही काय शेवटी.
हो हो.
म्हणला बांगड्या बरा आहे, पण लबाड
आता बाग किती आपली?
2 एकर.
नाही, चांगली मुस्लिम समाज
2 एकर. जुनीच बाग आहे ती.
हा, जुनीच आहे.
बरं, नवीन काय लागवड केली का?
नवीन 3 एकर लावलं.
त्यांच्या गावात माझे शिंदे जोडीदार आहे मला.
नवीन 3 एकर, जुनी 2 एकर. हरकत नाही काय, शेवटी चेहऱ्यावरती समाधान असणं हे गरजेचं असतं.
अहो बारकरीला लावा.
आता तुम्हाला इकडच्या तिकडे जायची काहीच गरज नाही, सोलापूरला जायची गरज नाही, कुठं जायची गरज नाही, बरोबर.
उत्पन्न.
एक नंबर.
मी नक्की शेतकरी बांधवांना युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्यांच्याकडे माल आता काढायला चालू झाले किंवा माल काढायचा असेल ते माल नक्कीच आवर्जून काढून घ्या.
गेल्या वर्षी चांगलं
फक्त बुधवार आणि गुरुवार 2 दिवस पालखीचे 2 दिवस मला वाटतं युट्यूबला आम्ही नक्की सांगेल, 2 दिवस पालखीमुळे बंद राहू शकतं, युट्यूबला आम्ही नक्कीच सांगेल.
ओके.
आता तुम्ही उद्या फक्त सुट्टी आहे, इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला कधीच अडचण येणार नाही, एवढंच या सांगू इच्छितो. धन्यवाद.